लोकांच्या अडचणीत मदतीला धावून जाणारे अशी ओळख असलेले शिवसेनेचे विभाग प्रमुख संतोष हलसे यांनी आपला वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा केला. सकाळी पहिल्या सत्रात त्यांच्या माध्यमातून ऐरोली सेक्टर 2 येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बहुउद्देशीय इमारतीच्या तळमजल्यावर आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिरात नागरिकांच्या शुगर, बीपी, ECG आदी तपासण्या पार पडल्या. तसेच नेत्र तपासणी, चष्मा वाटप, मोतीबिंदू तपासणी याचा नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून लाभ घेतला. या शिबिरात माजी नगरसेवक संजू वाडे व समाजसेविका सुरेखा वाडे यांनी देखील आपली तपासणी केली. यावेळी उपस्थित नागरिकांनी संतोष हलसे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
या ठिकाणी आमच्या शिवसेनेचे विभाग प्रमुख संतोष हलसे यांचा जन्मदिवसाचं निमित्त, फक्त निमित्त हा व्यक्ती असा आहे की कुठलंही काम करायचं असेल तर निमित्त शोधत असतो. आणि मग कार्यकर्त्यांच्या इच्छेनुसार मी स्वतः इथला स्थानिक नगरसेवक असताना सुद्धा विचार केला की माझा हा जवळीक मित्र आहे, अतिशय जीवाभावाचा आहे आणि सगळ्यांशी आपलंसं करून घेणारं व्यक्तिमत्व आहे आणि याचा वाढदिवसानिमित्तानं आपण दिवसभराचा कार्यक्रम या ठिकाणी नियोजन केलेला आहे. खऱ्या अर्थानं मी त्याचा आभारच मानेल की त्याने आम्हाला परवानगी दिली हे सगळा कार्यक्रम करण्यासाठी. आणि त्यांनी आपण पाहतच आहात की आज या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांचा, महिलांचा, पुरुषांचा, लहान मुलांचा, विद्यार्थ्यांचा म्हणजे आरोग्याची अतिशय सुंदर असा कार्यक्रमाचं नियोजन संतोष हलसेंच्या माध्यमातून त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं आमच्या वतीनं आम्ही ते करतोय आणि खऱ्या अर्थाने त्याचा त्यानिमित्तानं या नव्या मुंबईचे खऱ्या अर्थानं विधाते, भाग्यविधाते म्हणता येईल की आदरणीय विजय चौगुले साहेब की जे शिवसेना शिंदे पक्षाचे उपनेते आहेत, त्यांना आम्ही बोलवणार आहोत. त्याचा प्रमुख पाहुणे म्हणून ते येणार आहेत आणि अनेक मान्यवर मंडळी, अनेक सन्मान्य नगरसेवक, नगरसेविका, पण आमच्या सन्मान्य पदाधिकारी आणि महिला उद्योजक यांचा आम्ही सन्मान ठेवला. आणि खरं सर आनंद आपण बघतच आहात की एक आनंदमय सुरुवात ह्या सकाळी 9 वाजेपासून सुरुवात केली आहे. आतापर्यंत शेकडो लोकांचं या ठिकाणी ECG आमच्याकडून मोफत आहे, चष्मा वाटप मोफत आहे आणि ज्यांना काही अडचण असेल त्यांचं दूरदृष्टीच्या दृष्टिकोनातून त्यांचं ऑपरेशनसुद्धा आम्ही मोफत या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि अशा एक ना अनेक गोष्टी BP शुगरपासून सगळ्या या ठेवलेल्या आहेत. त्याचा लाभ निश्चितपणानं शेकडो लोक घेत आहेत.
आदरणीय विजय चौगुले साहेब यांच्या माध्यमातून संतोषभाऊ हलसे यांच्या आज वाढदिवसाचं निमित्त साधून आरोग्य शिबिर आणि त्या आरोग्य शिबिरमध्ये डोळे तपासणी, रक्तदान, ECG आणि त्याच्यानंतर चष्मे वाटप या कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. आणि सकाळी सर्व महिलांनी, ज्येष्ठ नागरिकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे आणि सकाळपासून खूप गर्दी झालेली आहे. प्रत्येक विभागातनं लोक आलेत आणि त्यांनी त्या गोष्टीचा लाभ घेतलेला आहे.
आदरणीय विजय चौगुले साहेब व आदरणीय संजू आधारवाडे यांच्या वतीने इथे संतोष हलसे आज त्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त इथे आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. त्या आरोग्य शिबिरमध्ये एकदम म्हणजे योग्य पद्धतीने सगळ्या कामगिरी होत आहे. प्रथम जे पेशंट येतात त्यांचं रजिस्ट्रेशन केलं जातं, त्याच्यानंतर त्यांचे मेडिकल चेकअप केलं जातं, हाईट, वेट आणि ब्लड शुगर चेक केलं जातं, त्याच्यानंतर ECG केलं जातं आणि मोफत चष्मे वाटप पण केलं जातं. तर हा खूप त्यांनी छान उपक्रम केलेला आहे आणि आमच्या सगळ्यांकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा आहेत.
तदनंतर सायंकाळी ऐरोली सेक्टर 1 येथील प्यारेलाल प्रजापती हॉल येथे अभिष्ट चिंतन कार्यक्रमाबरोबर नागरिकांसाठी मनोरंजनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी शिवसेना उपनेते विजय चौगुले उपस्थित होते, ज्यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी मान्यवरांनी संतोष हलसे यांचे अभिष्टचिंतन केले. मान्यवरांच्या हस्ते महिलांना साड्यांचे वाटप तर पुरुष मंडळींना कपड्यांचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी महिलांनी संतोष हलसे यांचे औक्षण केले. त्यानंतर केक कापून व केक भरवून वाढदिवस कार्यक्रम जल्लोषात साजरा करण्यात आला. मोठ्या प्रमाणात उपस्थित नागरिकांनी शाल, भेटवस्तू आणि पुष्पगुच्छ देऊन संतोष हलसे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांच्या हस्ते सामाजिक कार्य घडत राहो अशा सदिच्छा व्यक्त केल्या.
तर विजय चौगुले व मान्यवरांनी संतोष हलसे यांच्या सामाजिक कार्यांचे कौतुक केले. कार्यक्रमानंतर नागरिकांना भोजनाचे आयोजन करण्यात आले. सर्वांनी त्याचा लाभ घेतला. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
सर्वांना जय महाराष्ट्र. आज माझा वाढदिवस असल्याने सकाळपासून कार्यक्रमाचा मेडिकल कॅम्प ठेवलेला, मेडिकल कॅम्प, डोळे तपासणी वगैरे सर्व ठेवलेलं. आणि आज संध्याकाळी चौगुले साहेब जे आमचे सर्वे सर्व आहेत, चौगुले साहेबांच्या माध्यमातून एवढा मोठा वाढदिवसाचा कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे आणि त्यांच्या आशीर्वादमुळे एवढा मोठा वाढदिवसाचा कार्यक्रम झालेला आहे. त्यांचा आशीर्वाद असला तर पुढं तो होईल, पण सध्या त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे आहे. पुढे काय घडेल काय न घडेल हे सर्वांना माहिती आहे. आता फक्त एक इशारा दिला त्यांनी, सेक्टर 2च्या समजण्यावाल्याला इशारा काफी आहे, ज्या माध्यमातून त्यांनी इशारा दिलेला आहे. आता समोरचं काय समजेल त्याला बघून घेऊ.